Headlines brought to you by Chitale Bandhu.
Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंच्या युतीसाठी नातेवाईक खास पुढाकार घेणार का याकडे लक्ष. अद्याप दोन्ही भावंडांमध्ये थेट संवाद झाला नसल्याची माहिती. matoshree निवासस्थानी ठाकरेंच्या शिवसेनेच्या निरीक्षकांची महत्वाची खलबतं. मनसेच्या युतीबाबत आजच्या बैठकीत चर्चा नाही, माजी महापौर kishori pednekarांकडून स्पष्ट. कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतल्यानंतर sharad pawar निर्णय घेतील. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत सुप्रिया सुळेंची मोठी प्रतिक्रिया. नितेश आणि निलेश राणे यांच्यातलं वागयुद्ध शिगेला. धाराशिवमध्ये शिवसेनेला डिवचणाऱ्या नितेश राणेंची भाऊ निलेश राणे यांच्याकडून कान उघडणी. भाजपनं निवडणूक चोरली म्हणणाऱ्या राहुल गांधींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं लेखातून उत्तर. जनतेनं नाकारलेले आता जनादेश नाकारतायत, काँग्रेसवर हल्लाबोल. मोदींना लष्कराचा गणवेश वापरण्याचा अधिकार कुणी दिला? रोखठोक सदरातून संजय राऊतांचा सवाल. परदेशात गेलेल्या शिष्टमंडळावरूनही खोचक टोला. mumbai तला मदर डेअरीचा भूखंड अदानी समूहाला देण्याला काँग्रेसचा कडाडून विरोध. खासदार वर्षा गायकवाडांचं जनाक्रोश आंदोलन. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानं चौकातच ठिय्या. बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह कष्टकरी दिव्यांग यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटना आक्रमक. दखल न घेतल्यास आंदोलन तीव्रतेचा इशारा. बत्तीस वर्षानंतर पुन्हा साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. साताऱ्याला चौथ्यांदा मिळाला आयोजनाचा मान. रत्नागिरीजवळ mumbai गोवा महामार्गावर एलपीजी टँकर आणि मिनी बसमध्ये भीषण अपघात. अकरा तासांपासून mumbai गोवा महामार्ग बंद. कालच्या मुसळधार पावसामुळे हिंजवडी I T पार्कला वॉटर पार्कचं स्वरूप, व्हिडिओ व्हायरल. फ्रेंच ओपनमध्ये आज स्पेनचा कार्लोस अल्कराज सलग दुसऱ्यांदा विजेतेपदासाठी सज्ज, तर गतविजेत्या अल्कराज समोर इटलीच्या यानिक सिनरचं तगडं आव्हान.
कोलंबियात राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराच्या डोक्यातच झाडली गोळी. राष्ट्रपती पदाचे उमेदवार मिगुल उरिबे यांच्यावर प्रचारादरम्यान हल्ला. नमस्कार, मी दीपक पळसुले.